या फ्राय होतोय. इकडे आहे गावठी कोंबडा.
मस्त बनवतो.
व्लॉग
याला या वर्षात पोरगी बघायची आहे याचा.
मित्रांनो, या खायला. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? बरेच असाल. मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे पाटील रोहित व्लॉग्स. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. काल आपण एकविरेला आलो, संध्याकाळी दर्शनसुद्धा घेतलं आपण. तर रात्री आपण व्हिडिओ स्टॉप केला. व्हिडिओला पुन्हा एकदा सुरुवात करतो. पुढच्या व्हिडिओला आपल्या सोबत आहेत बच्चा, इकडे आहे मीर, निधी, मीर, बाकीचे आतमध्ये आहेत, बाकीचे गेलेत थोडीशी शॉपिंग करायला. आपण काल दर्शन घेतलं. आता आता आपण तयारी करून ते रेडी झालेले आहे. बाकीचे गेलेत, तिघे जण होते दर्शनाला गेले नव्हते, ते सुद्धा गेलेले आहेत. मस्तपैकी हवा बघा किती छान सुटलेले आहे. पुढे आपला इकडे डोंगर, देऊळ आईचा, खूप छान असा वातावरण आहे. व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. बाकीच्या आल्यावर मग पुन्हा एकदा आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. बाकी आतमध्ये लेडीज यांनी तयारी करायला घेतलेली आहे. चला जाऊया आतमध्ये. लेडीज पूर्ण तयारी करायला घेतलेली आहे. इकडे बघू शकता पूर्ण साहित्य रेडी करायला घेतलेले आहे आजच्या मेजवानीचा. आणि इकडे मीठ तेल पितळी झोपू नको की व्यवस्थित बसून ती पोरांची मजा झाली. सुट्टी आहे मस्तपैकी, हेल वगैरे कोल्ड्रिंक्सवर मजा झाली मुलांची. हॅलो आहे, दुपारची वेळ झाली, सगळे बसले आहेत. आपण मी हेल घेतलेला आहे या प्यायला सगळे आपल्यासाठी स्पेशल हेल. बाकी इकडं सगळे आतमध्ये इकडं एन्जॉयमेंट चालू आहे. गाणी वगैरे लावल्या स्पीकरला, नाचतायत सगळे. अर्धी कंपनी झोपायला आले, अर्धी कंपनी नाचायला आले. इकडं बघू शकता एन्जॉयमेंट किती चालू आहे. रात्री एन्जॉयमेंट नव्हती केले, आता सुरुवात केली या लोक त्यांनी सर्वांनी.
इकडं नाचत आहेत ना, इकडं आपला इकडे या लोकांनी फ्राय करायला घेतलेले चिकन वगैरे. मीत भंडारी, यश, आजचे कोली, आशू, इकडे या तंदुरी, हे इकडं ऑल लेडीज. इकडे एन्जॉयमेंट चालू आहे. पुढं या फ्राय होतोय. बघायला आले, शिजले का झाले बिले का नाही बघायला आले. बघ खायचं काम करता नुसती उजावी मदत करा ना. हा इकडे या झोपालू बाया, ये जा ना तुम्ही नाचत. ठीक आहे, फक्त झोपा करायला आलेले आहेत. इकडं बच्चा पार्टी नाचतायत. इकडं आपला राईस होतोय, इकडे राईस होतोय. इकडं आपलं मुंडी, इकडे आहे गावठी कोंबडा. इकडे डान्स चालू आहे.
मित्रांनो सगळे आलेले आहेत या जेवायला, जेवण वाढायला घेतलेले आहेत. या आपण बी जेवायला.
हे बाई मला कुठली भाजी नको देऊ.
चिकन
पेटा असेल ना, पेटा असेल तो ही पण नको.
कोशिंबीर
हा पेटा दे बघ. पेटा मला कोलंबी दे ना.
बोका बोलले.
स्वतःहून माछ बोलले.
रस्ता भाजी नको टाकू.
या तुम्ही जेवायला. मामा बोलू सगळ्यांनी जेवायला.
हा या जेवायला सर्वजण. जो आमचा भाचा हा का मस्त बनवतो.
याचा भाऊ
ब्लॉग
याला या वर्षात पोरगी बघायची आहे, याचा उरून टाकायचा आहे बाग.
तुम्ही पण या मग उरवला तर सर्वजण या.
सर्वजण या लग्नाला हल्दीना पण. हा
मामा छोट्या मामा सुरुवात पण केली इकडं जेवायला.
कुठे आहे पण छोटा मामा दिसत नाही.
छोटा मामा दिसत होते.
मा दीदीने हरवले ना.
काही दिले काय असेल ते आपल्याला काही काही पैसा नसेल
या मित्रांनो जेवायला. दीदी कमी टाकला आता.
काय जे असेल ते दे.
जे असेल ते.
हा तो पण जेवू ना, ये ना बाबा, तू पण ये ना.
आखी बोरा जल्दी, आखी बोरा जल्दी.
मीत भंडारी
दिदे जेवली.
आ जाओ खाना खाने को. ये है कांदा, ऐसा खाता कांदा.
अस्त्र दादा को दिखा, अस्त्र दादा को.
नंबर आसरे
बाबा झोप तुम्ही.
बाजू नको.
Insta blogger,
Insta blogger
आसरा आहे का रे?
Insta blogger.
दादा.
हो
छोटा छोटा
काही सांगा.
सांगा, बोला. आमच्या जावा- आमच्या मेवणीला पोर बघायचे.
हा? लवकरात लवकर हं?
असं कुठे तर सांगा. यंदा कर्तव्य आहे, यंदा कर्तव्य आहे म्हणजे आमचा मेवणा होऊन जाऊ दे.
कमेंट कमेंट मध्ये
हा, होऊन जाऊ दे.
कमेंट मध्ये कमेंट.
वाशी भेटू दे म्हणजे असं. हा.
हा आणि
आमच्या पप्पाला तर आमच्या पप्पाला
मित्रांनो या जेवायला चिकन कोशिंबीर मुंडे सर्वांनी जेव.
मामा मामा राहील.
मामाने सुरुवात. मामा बोलवा बोलवा ना जेवायला,
ऐका ना, ऐका ना.
हो, तुझं यंदा लग्न होईल, काही टेन्शन नको.
जेवायला बोलवा अंदाज.
पण हल्दी ना काय वाईट मी नाही.
चला सगळे जेवायला बसूया, आपण पण जेवायला सुरुवात करू. या जेवायला तुम्ही मित्रांनो. तर मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे, आता आम्ही चाललो आहे बाजार फिरायला. चला तुम्हाला आपला काय इकडं बाजार दाखवतो कारल्याचा. दादाचं आता तिकडं बाजारात नाही येणार,
नाही.
फक्त आम्ही त्या नाही आपल्याला थोडा सामान घ्यायचा आहे, प्रसाद वगैरे घ्यायचा नाही. तर आम्ही निघालोय, चला पटापट खालती गेले बाकीचे, आपण बी निघूया.
ए जा गेली खालती.
चला आता आम्ही येतो जाऊन.
इकडे यांच्या स्टोऱ्या टाकून टाकून अख्खं मोबाईल भरलं, माझा मोबाईल भरून ठेवला या लोकांनी फोटो काढून. वरती गेलं काल स्वतःच फोटो काढून घेतलं सगळ्याने, माझा एकही फोटो काढला नाही. मग बिन फोटोचाच आहे मी फक्त एकटा. सगळं फोटो पंच्याहत्तर फोटो काढलं कालच्या, सगळे यांचंच निघले, माझा एकही फोटो नाही.
हाय गाईज, जय महाराष्ट्र,
बघ ती सगळी गँग निघालेली आहे, बाजारात निघालेलो आहे. चला ए चल
जय महाराष्ट्र बोल, जय महाराष्ट्र.
हा बाजारात जाऊ चला पटापट.
हो गाईज,
नाही तिकडून नाही येणार त्याची क्या घरान का आलं लोणावळ्याला.
कुठे येणार आहे प्रसाद? प्रसाद कुठे येणार आहे? प्रसाद कुठले येतील? लोणावळ्यान मी घेतो इथल्यात.
चल गाईज, गाईज या बाजारात एकवीरच्या.
चला हा मित्रांनो बाजारात निघूया पटापट, टाईम होईल भरपूर. मित्रांनो पटापट मार्केट फिरून घेऊया. मार्केटमध्ये आलेलो, एंटर झालेलो आहे आता. गर्दी बघू शकता किती इकडे. संडे आहे ना आज, फुल गर्दी आहे संडेला. फायनल मित्रांनो मार्केटनं खरेदी झालेली आहे. खरेदी करता शूट वगैरे काय केला नाही, मलाही करायची होती. सगळे निघाले आहेत घरी जायला. आणखी पुढे एक स्टॉप आहे, तिकडे जाऊन थांबायचं आहे आपल्याला.
अरे या पोराला हात पकडला मग.
मग भरपूर काही घ्यायचं आहे. फायनल मित्रांनो सगळे निघालेले आहेत, आपण बी निघालेलो आहे.
अंगावर
मी रोशन
ये रे वेद.
दादा. आणि मित्रांनो आपण निघालेलो आहे आता. एकरी माते एके.
काय
बघू बाबू.
त्याला ही छोटी वाले होते अशी एक नंबर होते, मला पसंत एक नंबर.
मग दोन दोन हात माझ्याकडं. एक मी दादा आणि मी गणची युद्ध करेल. खेळशील गणची?
बघ, हे मोठ्याच्यात आहे, तीन मोठे तिथून लावला.
फायनल मित्रांनो आपला टेम्पो सुद्धा आलेला आहे, बाकी मेंबर सुद्धा आलेले आहे तिकडे. ए सिद्धी हाय, काय घ्यायला आली तू? खाऊ? यश उतरला नव्हता, यश कस काय उतरला आता?
के घ्यायला.
चिके घ्यायला. चला मग घेऊ चला. हे बाकी मेंबर काय बोला? चाले चिक्क्या घ्यायला मित्रांनो. आहे डायमंड चिक्की.
रोहित भाई के आगे वो बोल सकता है क्या?
फायनल मित्रांनो खरेदी झालेले, सगळे गेल्यात टेम्पोमध्ये बसायला बाकीचे. आपण पण निघूया आता, बाकीचे घेत आहेत तिथंचे, आपण बी निघूया. आपले मेंबर्स इकडे आहेत.
कोण आहे?
हॅलो आहे. आता इथं आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे. सगळे सगळे एकत्र झालेत. संकेत चायनीज कॉर्नर इथं थांबलेलो आहे.
आश्रयचा.
सगळे नाश्ता करायला थांबले. कारण नाश्ता करून घेऊ पटापट.
संकेत चायनीज कॉर्नर आहे बघ.
मम्मी उतर ना.
चला फायनली मित्रांनो सगळ्यांसाठी राईस आलेले आहे, इकडे आलेलं आहे. ते मितला ते सर्वांना दिलेलं आहे. इकडे अर्धी गँग घे मला घे घेत आहे नूडल्स नूडल्स सांगितलं ते सर्वांना दिलेले आहे. बाकीचे इकडे गँग आहे आपली अर्धी. सगळे वेगवेगळ्या टेबल आहेत. आपला नूडल्स याचा बाकी आहे अजून. मित्रांनो या खायला. या तुम्ही खायला. मामा तुम्हाला नाही का का हो? हा आपण मी नूडल्स खाऊया पटापट. चला फायनली मित्रांनो आपला नाश्ता वगैरे करून झालेला आहे, आपण घरी निघतोय आता. तर व्हिडिओला स्टॉप करतो, भेटतो अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप मजा आली व्हिडिओमध्ये, आज फुल धमाल आली. पाहिजेपेक्षा जास्त आज सगळ्यात जास्त एन्जॉयमेंट केली.
ए मी तू गाडीवर.
चला घरी जातोय, भेटू डायरेक्ट घरीच आपण. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय Maharashtra.
Bye guys, good night.
हा व्हिडिओ तर इथं स्टॉप करतो, भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, एकरी माते की जय.